solapurच्या बार्शीत महापूर अतिवृष्टी होऊन अनेक दिवसांचा कालावधी उलटून गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा व गोड सण अशी ओळख असलेला दिवाळीचा सण काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. तरीही solapurच्या बार्शी तालुक्यात अद्यापही शेतकऱ्यांना कोणतीच शासनाकडून मदत मिळालेली नाही. तर याबाबत शेतकऱ्यांनी आपल्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या पुढारीकडे व्यक्त करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तर त्या संदर्भात आपण solapurच्या बार्शी तालुक्यातील मांडे गावात या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याकडून या संदर्भात भावना आपण त्यांच्या जाणून घेणार आहोत. आपण काय सांगाल नेमकं?
हे सर काय अतिवृष्टीमुळे काय झालं, महिनाभरात आमच्या शेतीचं फार नुकसान झालेलं आहे. उभी पिकं पाण्याखाली गाळली गेलेली आहेत. तरी आणि रानाचा अशी अवस्था झालेली आहे की ते आम्हाला ट्रॅक्टर बळी नांगरे वगैरे हाणून परत वावरी तयार करून परत तयारी शेतीची करावं लागते. ते ह्यामुळं मजुरं मिळत नाही. ते अतिवृष्टीमुळं आम्हाला कसल्याच प्रकारचे सरकारकडून कसल्याच प्रकारचा मदतीचा सहसा वारसा त्यांनी दिलेला नाही. नुसतं पंचनामे केले, अमकं करू तमकं करू म्हणतात, पण आत्तापर्यंत आमचा कुणीच विचार केलेला नाही. तरी शासनाने होता होईल एवढं आमच्या समक्ष पंचनामे केले. ते मॅडम येऊन आमच्या शेताची पाहणी कॅमेरेसुद्धा घेतले सर, पण तिथं वस्तुस्थिती अशी गुडघ्यात केली, कांद्याची पिकं आमची मुळासकट उपटून गेले ते आणि मोठमोठी झाडं बांधारं सगळं नदी पात्रानं काय केलं, नदी अतिवृष्टी झाल्यामुळे नदीनं पात्रच बदलून टाकलेलं आहे सगळं. आणि त्यामुळं शेतकऱ्याचं भयंकर. आणि तुम्ही माणसाला हेच नाही, ह्या मांडेगाव सडकापासून ते इकडं पार आगळगावाचे मांडेगावचे जे शिव आहे तिथपर्यंत सगळ्या शेतकऱ्याचं नदीकडच्या लोकांचं अतिशय नुकसान झालेलं. तरी शासनानं हे जेणेकरून शेतकऱ्याचा असा सण दिवाळीचा नेटावर आलेला आहे, मजुरं मिळत नाही, ते सोयाबीन काढायची अत्यंत बिकट परिस्थिती चालू आहे. चिखलातनं सोयाबीन उपसावं लागते, ते अजून पण पक्क वापसं नसल्यामुळं पेरणीसाठी खतं औषधं आणायला सुद्धा शेतकरी येत आहेत. तरी जेणेकरून आता ह्या सणाच्या नेटानं तरी एक बाबा लेकराबाळाला गोडधोड खाऊ घालून त्यांचं आनंद व्यक्त करण्यासाठी ते शासनाने मदत करावी अशी आमची नम्र विनंती.
बेलगाव येथील काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडे याबाबत त्यांची भावना जाणून घेऊया.
काय नाही, जवळजवळ एक महिना उलटून गेला तरी पण शेतातील पिकावर आमचं बरंचसं पाणी येऊन बंधारा माझ्या रानाखालीच आहे आणि बंधाऱ्याचं ताल फुटून पूर्ण शेतीत पाणी आलेलं आहे आणि ती पाणी येऊन पिकाचं आतोनात नुकसान झालं आणि नुकसान होऊन परत पुन्हा शेतातील गाळ पूर्णपणे वाहून जाऊन अशी प्रति झाली शेतीची तयार की ती नांगरून ही सुद्धा नीट होणार नाही अशी परिस्थिती झालेली. तरी आम्हाला शेतकऱ्यासाठी शासनाकडून अतिशय मदत मिळावी. आणि दुसरी गोष्ट, ती मदत आता जी जाहीर केलेली आहे त्यांनी ती अपुरी आहे आणि तीसुद्धा देण्याचा त्यांचा आणखी एक 3 आठवडं होऊन गेलं तरी मिळणार नाही. तरी पण त्यांनी लवकरात लवकर ही मदत देण्यात यावी आणि आमच्या शेतीची मशागत ही करून आम्हाला पेरणीसाठी पुढील नियोजन करण्यासाठी मदत करावी. आणि दिवाळी सण हा लवकरच जवळ आलेला आहे, तरी आता उशीर न लावता त्यांनी ताबडतोब मदत देण्यात यावी ही माझी नम्र विनंती.
येथील स्थानिक प्रतिनिधी यांच्याकडे आपण त्यांच्या बाबत ज्या भावना आहेत त्या विचारूया.
जवळपास अतिवृष्टी होऊन मोठ्या प्रमाणात जो पूर आला त्याच्यामध्ये या मांडेगाव व मांडेगाव परिसरातील मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेले आहे, पिकं वाहून गेली आहेत, जमीन वाहून गेलेली आहेत. अद्यापपर्यंत फक्त पंचनामे झाले आहेत. शासनाकडून कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत ह्या शेतकऱ्यांना, या ग्रामस्थांना मिळालेली नाही. तरी पण आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की ताबडतोब शासनानं आर्थिक मदत या शेतकरी बांधवांना, ग्रामस्थांना देण्यात यावी. कारण आतापर्यंत सामाजिक संस्था येऊन गेल्या पण शासन आलं नाही. ही दुर्दैव आहे, ह्या राज्याचं दुर्दैव आहे की शेतकरी खचला गेला आहे, पूर्ण कोलमडला आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की ताबडतोब आपण शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज जाहीर केलं आहे ते तर तुटपुंजच आहे, पण त्यापेक्षा आणखी त्यात भर कशी पडेल आर्थिक मदतीची ते, आणि ते ताबडतोब शेतकऱ्याच्या खात्यावर द्यावं व शेतकऱ्याची दिवाळी शासनातर्फे गोड करण्यात यावी ही विनंती आहे.
या ठिकाणी ज्येष्ठ शेतकरी आहेत, त्यांच्या व्यथाही आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
अतिवृष्टीमुळं आमच्या शेतकऱ्याचं सर्व पिकं पाण्यात गेलेले आहेत, त्याचं नुकसान झालेलं आहे. शासनानं मदत जाहीर केली पण त्याच्यातील काही द्यायच्या तयारीत नाही शासन. दिवाळीच्या सणाला आमच्या मुलाबाळाला घालण्यासाठी आमच्याकडे काही शिल्लक नाही. तर शेतकऱ्यासाठी शासनानं लवकरात लवकर जाहीर केलेलं अनुदान आम्हाला त्वरित मिळावं, बँकेत खात्याला जमा व्हावं, अशी आमची शेतकऱ्याची नम्र विनंती आहे.
त्वरित
या ठिकाणी काही महिला शेतकरी उपस्थित झालेले आहेत, त्यांच्याकडूनही आपण त्यांच्या ज्या भावना आहेत दिवाळी सणासंदर्भात ज्या अडचणी उद्भवतात त्या जाणून घेऊयात.
एक महिना झालं सगळी शेती खरडून गेली आणि सगळ्या पिकाचं नुकसान होऊन सुद्धा शेवटी सरकार जर आमची काही तरतूद करत नसेल तर ही आमचा सुद्धा शाप सरकारला लागेल. आणि त्यांनी जर हा गोड सण त्यांनी केला ना, आम्हाला जर असं वंचित ठेवलं ना, ती सुद्धा सरकारला ही वाईट राहील. आम्ही असं मनात न शाप देणार आहे त्यांना. त्यांनी आमची लवकर तरतूद करावी आणि शेतकऱ्याचा लवकर विचार करावा. आमच्या जनावराला गाई वासराला कडबा सुद्धा शेतात राहिलेला नाही.
जमीन खरेदी
आजपर्यंत काय आम्ही सरकारला काही मागितलेलं नव्हतं. आमचं आमचं नशीब आमचं आमच्या संकट होतं. पण आता ही जी पुराणी जी आमचं वाटोळं झालेलं आहे ही आम्हाला सरकारने लवकर सवलत द्यावी. आणि जर आम्हाला जर नाही ह्या दिवाळी सण जर नीट खाऊन दिला तर ही सरकारला सुद्धा आमचं पाप लागल, लेकरांचं लागल, जनावराचं लागल, माणसाचं लागल. धन्यवाद.
या ठिकाणी आणखी एक महिला आहेत, त्याच्याशी आपण या संदर्भात बोलूया.
काय सगळे आमची गंज ही वाहून गेलेली आहे. आमच्या जनावराला कडबा सुद्धा नाही. ही आता आम्ही काय टाकावं हीच आम्हाला पंचायत आहे.
आणि जमीन
लेकरांचं तर लांबच राहू द्या, जनावर मुख्या जनावरांचं काय करायचं आम्ही?
आमची जमीन खरडून खडकाला भिडलेली आहे, तरी आमचं सगळं नुकसान झालेले आहे.
तुम्ही शासनाकडून कोणती अपेक्षा करताय?
शेती धुवून गेले.
शासनाकडून काय करावं तुमच्यासाठी?
शासनाने आम्हाला काहीच दिलेलं नाही.
मदत द्यावी.
मदत द्यावी आता सणाला. हां, रान
दिवाळीच्या सणासाठी तुम्हाला शासनानं मदत करावी अशी आपली अपेक्षा आहे.
हाय हाय अपेक्षा. काय आम्ही लेकरांना घालायचं? काय नाही आमच्याकडं.
सरकारला ती सणच गोड लागणार नाही आम्हाला जर ठेवून खाल्ला तर.
हां, खाल्ला तर.
हो.
या ठिकाणी आणखी काही महिला उपस्थित झालेल्या शेतकरी महिला, त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया.
अतिवृष्टीमुळं भरपूर नुकसान झालेले आहे सर, आणि त्याच्यामुळं अति जमीन ही वाहून गेलेली असल्यामुळं आम्हाला काही शेतीत काम ही सुद्धा करता येईना. सोयाबीनची नुकसान झाली, कांद्याची नुकसान झाली, रोपं वाहून गेली. त्याच्यामुळं आता आमच्याकडं पैसा पण नाही. आम्हाला भरपूर मदत अशी द्यावी शेतकऱ्यांना, ही आमची विनंती आहे.
दिवाळीची सणाची खरेदी आपण केली का?
नाही केलेले सर, पैसाच नाही तर कशाने करायचं? सोयाबीन वाहून गेले, कांदे वाहून गेले, रोपं वाहून गेले आणि काही राहिलेलंच नाही ना.
मग दिवाळी 2 दिवसावर 3 दिवसावर आलेली आहे.
आलेले आहे तर त्याच्यासुद्धा
मग शासनानं जर मदत दिली नाही तर तुमची दिवाळी कशी करणार तुम्ही?
होणारच नाही ना दिवाळी. शासनाने मदत दिली तर दिवाळी आम्ही सण साजरा करू, नाहीतर कसा सण साजरा करणारच नाही ना आम्ही. कारण शेतकऱ्याचे सारं शेतावरच अवलंबून आहे. सारं शेतकऱ्यांनी मजुरांना तितकाच पैसा लागतो आणि ती पण मजूर असल्यामुळं शेतात काही नाहीच तर कशाने पैसा नाही, पाणी नाही, काय नाही. त्याच्यामुळं आम्हाला दिवाळीसाठी तरी सरकारने मदतीची तरतूद लवकरात लवकर करावी ही विनंती.
दिवाळीचा सण जर आम्हाला साजरा करावा असं शासनाला वाटत असेल तर शासनानं आम्हाला दिवाळीपूर्वी तातडीनं मदत द्यावी अशा एक भावना या ठिकाणी या चांदणी नदीकाठच्या महिलांनी व शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. बार्शी येथून pudhari news प्रतिनिधी गणेश गोडसे सह कॅमेरामन भैरवनाथ चौधरी.